तांबडवाडी. पहिली चढाई करण्यासाठी ऋषिकेश उर्फ नाना विचारे चढाईसाठी आहे. निलेशच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जाते. मध्यरक्षक सौरभला चॅलेंज केलं जाते आणि एक उत्तम प्रकारच्या चढाईनं प्रभावित करण्याचं काम सुरुवातीपासूनच केलं जातंय. या चढाईमधून आपल्या संघाला मेघनाथच्या बाजूने आक्रमण केलं जातंय आणि दरम्यान आपली चढाई पूर्ण करत संघाच्या दिशेने पुन्हा एकदा जाण्यासाठी तयार होतोय तो ऋषिकेश उर्फ नाना विचारे. चढाईसाठी असणारे तो Waghjaai तांबडवाडीचा दीप्तेश जोशी. निश्चितच संघर्ष धामणाक वाडीची स्पर्धा असेल, त्याचबरोबर केदारनाथ राजवाडीची स्पर्धा असेल, या स्पर्धेमध्ये घवघवीत यश संपादन करणारा कडवई तांबडवाडीचा हा संघ एक चांगल्या प्रकारच्या गुणांची कमाई करताना आपण पाहतोय दीप्तेश जोशी. आणि आता मात्र पप्या चढाईसाठी एक जबरदस्त चढाईपटू, जो चढाईसाठी गेल्यानंतर एक भीतीचं वातावरण वेगळं तयार होतं, इतका मजबूत बांध्याचा हा चढाईपटू दोन्ही कोपरे हलते ठेवताना ज्याला पकडण्यासाठी थोडासा या ठिकाणी निश्चितच खेमा तयार आहे, चमू तयार आहे, मात्र पप्या सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होताना. दरम्यान पुन्हा एकदा दीप्तेश आपली पावर, आपलं दमखम दाखवण्यासाठी, आपली ऊर्जा खर्चित घालण्यासाठी आणि स्वतःच्या संघाला सावरण्यासाठी मध्यरक्षक रोहित मात्र तयार आहे. एक कोपरा नाना आणि दुसरा कोपरा सुनील घाणेकर. जबरदस्त चढाईचा या ठिकाणी नजराना पेश करताना दीप्तेश जोशी. दरम्यान समोरचं क्षेत्ररक्षण मात्र चालाक पूर्ण आहे, चपळ आहे, कोणत्याही प्रकारची संधी नाहीये. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी थर्ड रेडचा बजर. मनावर जराही दडपण नाहीये मित्रांनो, हळूवार जायचं आणि गुण घेऊन यायचं. या भिंतीला अडवणं कठीण आहे, कारण खरंच सांगतो, एक मजबूत बांध्याचा हा पप्या, त्याला थांबवणं थोपवणं खूप कठीण होतं. आणि डोअर डायच्या बजरमध्ये आता मात्र मेघनाथ जोशी. मेघनाथ कडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहेत संघ व्यवस्थापनला आपल्या संघासाठी घरच्या मैदानावर खेळताना एक चांगलं योगदान देण्याची गरज. मेघनाथ एक चांगला जबरदस्त चढाईपटू आहे आणि या ठिकाणी टच केल्याचा दावा सक्सेस होतोय. एक गुण आपल्या संघासाठी,
हॅलो.
एक दोन अशी दमदार सुरुवात. पुन्हा एकदा पप्या, पप्प्याला एकदा का सूर बसला ना की मित्रांनो खूप कठीण होऊ शकतं. पाहतोय आपण निश्चितच या ठिकाणी आक्रमण निलेशच्या बाजूने, कधी सूरजच्या बाजूने एक उत्तम प्रकारचं या ठिकाणी आक्रमण चढवलं जातंय. आणि
हम्म. हम्म. येणार आहेस ना?
दीप्तेश जोशी पुन्हा एकदा चढाईसाठी. पुन्हा एकदा या मैदानावरती उपस्थित असणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांचं, kabaddi शौकीनांचं, kabaddi प्रेमींचं मनपूर्वक स्वागत करतो. ज्या ताकदीनं आयोजकांनी मैदान सजवलेलं आहे त्याहीपेक्षा दुगण्या ताकदीनं आपण या ठिकाणी उत्तम प्रतिसाद नोंदवलेला आहे. आपलं कुठून मीडियावाल्यांना सुद्धा प्रश्न पडतो आणि ती स्पर्धा या ठिकाणी गावठी गटाची उद्या संपन्न होणार आहे. आता मात्र नाना विचारे चढाईसाठी. हो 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 नानाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे पकड करण्याचं धाडस मात्र या ठिकाणी नाना सफल होतोय. निर्णय पंचांचा आपणापर्यंत पोहोचतोय. सुपर रेडचं दर्शन घडवलं जाते नाना बिचारेकडून. आणि आता मात्र मेघनाथ पुन्हा एकदा आपलं आक्रमण जारी करण्यासाठी. एक उत्तम दर्जाचा सामना, सर्वांना आकर्षित करणारा सामना, रोमहर्षक सामना. खरं तर एक चिवट खेळाचं प्रदर्शन मानाइ तळवडे या संघाकडून केलं जाते. शिवस्वराज्य मधून खेळताना अतिशय अप्रतिम पद्धतीचा हा संघ या ठिकाणी संगमेश्वर तालुक्यामध्ये आपला प्रभाव दाखवताना आणि विशेष करून Waghjaai तांबडवाडीचं कौशल्य एवढ्यासाठी असणार आहे मित्रांनो, कारण सेनवडीची स्पर्धा जर सोडली, संघर्ष धामनाक केदारनाथ या ठिकाणी राजवाडी या स्पर्धेवरती आपलं सुवर्ण अक्षरात नाव कोरलेली ही स्पर्धा निश्चितच. ओ हो हो, पप्याला पकड, मेघनाथचा सिंहाचा वाटा. मेघनाथ साठी टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या घरेलू मैदानावरती प्रभावशाली कामगिरी. पप्या मात्र दमदार आहे, हार मानण्यातला नाहीये, कारण जमिनीवर जरी पडला असता तरी पुन्हा एकदा तेवढ्याच ताट मानेने उभा राहून आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो दीप्तेश जोशी. चंचल, चपल चपळ, चालाक असणारा हा दीप्तेश या ठिकाणी मात्र आपला प्रभाव दाखवण्याचं काम करतोय. समोर मात्र चॅलेंज दिलं जातंय. हो, या ठिकाणी रोहितची बनेची जबरदस्त कामगिरी, नाद करायचा नाही. या ठिकाणी दीप्तेशला जागेवरती थांबवण्यात यश मिळतंय. बाटलेवाडी दोन्ही संघांना विनंती असेल, आपण कृपया या ठिकाणी ताबडतोब आपला संघ घेऊन दाखल व्हायचंय. हा सामना संपता क्षणी नाना विचारे ज्यांनी सुपर रेड लगावली त्याच नानाचा हौसला मात्र बुलंद झालाय, स्वतः प्रेरित झालेले आहे आणि निश्चितच एक जोरदार आक्रमण निलेश आणि त्याचे सहाय्यक खेळाडू मेघनाथ आणि खरंच याला पकडण्याची गरज असताना संघ मात्र थोडासा अडचणीत वाटतोय. दोन गुणांनी पिछाडीवर असणारा Waghjaai तांबडवाडीचा कृपया खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. मेघनाथ जोशी, मागील वर्षी मेघनाथनं अतिशय चांगल्या प्रकारे पराक्रम केला होता आणि निश्चितच सामन्यामध्ये आपला प्रभाव दाखवण्याचं काम तोच कल्टी मारतोय, पलटी मारतोय, आपल्या संघामध्ये दाखल होतोय तो मेघनाथ.